नका.
नानी सुरांना पाणी प्यायला आणलंय.
हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला, सकाळी मिस्टरांचा डबा वगैरे झाला, मिस्टर पण ड्युटीला गेले, आमचा स्वयंपाक वगैरे झालाय. पण आज छान मस्त आपण मेनू करणार आहे, सगळे त्यांना बघायची होती. तर आपली गव्हाची शेवई कशा करतात तर तुम्हाला दाखवणार आहे मी. तर चला, आज आमच्या सिन्नरची यात्रा आहे. तर भैरवनाथ महाराजांचा आहे ना आज ना भव्य दिव्य अशी मिरवणूक असते पूर्ण सिन्नर शहरामध्ये. आणि सकाळी ना पहाटे 6 वाजता आहे ना रथ निघतो मंदिरातून. तर तुम्ही बघितले मोठा गणपतीचं मंदिर तुम्हाला दाखवलंय बऱ्याच वेळा मी व्हिडिओमध्ये. तर तिथेच भैरवनाथाचंही मंदिर आहे, तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पण बघायला भेटेल. तर म्हणजे ना खूप गर्दी असते आणि खूप भव्य दिव्य अशी मिरवणूक असते. तर सगळे काही तुम्हाला दाखवेल मी व्हिडिओमध्ये. तर आमची सिन्नरची मोठी यात्रा आज आहे, तर नक्की व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला, तर रथ आहे ना तर इकडे येत नाही, कारण आम्ही असं म्हणजे वरंधा असं आउटसाईडला राहतो ना, तर एवढं मध्ये रथ येत नाही. तर त्यामुळे मला मम्मीकडेच जावं लागणार आहे. आमच्या घरीच आहे ना तिथे गल्लीमध्ये ना रथ येतो भैरवनाथ महाराजांचा, तर आपण तुम्हाला दाखवेल. तर आम्ही सगळेजण ओवायला मस्त छान मस्त तयार होतो, तर मस्त छान मस्त रेडी पण होणार आहे. आणि बहिणींची तर हे पहिलेच म्हणजे इथे सासरी आल्यानंतर पहिलेच आहे भैरवनाथ यात्रा. तर सगळं काही व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करेल, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर चला, तर आज आहे ना मॅट वगैरे टाकले आणि गाडीच्या पण किती बाय साईज वगैरे काय आहे बऱ्याच त्यांचे प्रश्न होते, तर आपण बघूया साईज वगैरे, तर तुम्हाला सांगते मी. तर चला म्हटले आज मॅट वगैरे टाकून देऊ सगळे काही, मग पुढेही गालीच्या टाकायचं होता. तर हे मॅट आहे ना, तर किचन मॅट तर चांगलं आहे, पण मला एका ताईंच्या कमेंट आली होती की मी म्हणजे हे सटकतं फडचीवरून, तर रिटर्न करून द्या. तर रिटर्न करायचं होतं, पण माझी म्हणजे मी पहिलेच ऑर्डर केलेलं होतं ना, त्यामुळे पॉलिसी संपली होती, तर मी काही रिटर्न करू शकली नाही आणि म्हटले वापरून घेऊया असं. आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की याची साईज सांगा मला. तर याची साईज ना 4 बाय 6 फूट अशी, म्हणजे रेक्टँगल अँगलचा. आणि चला आता माझी देवपूजा वगैरे सगळं काही झालं, देवासमोर रांगोळी वगैरे पण काढून झाली. आज आपण करणार आहे मस्त रस शेवया. हे बघा, गव्हाची शेवई घेतलेली आहे, अशा प्रकारे असते. आणि त्यानंतर आहे ना इथे ना पातेल्यामध्ये ना मी पाणी ठेवलेलं आहे. हे बघा, पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. आणि आता आहे ना यामध्ये मी ना एक पळी तेल टाकणार आहे, बाकी काहीच टाकायचं नसतं. एकदम झटपट आणि पटकन होणार आहे शेवई आणि खूप मस्त लागते शेवई, रस दूध शेवई. हे बघा, पातेल्यामध्ये पाणी टाकलं एक पळी आणि एक पळी तेल.
तर आता पाणी ना तर गरम होण्यासाठी ठेवून दिलं, थोडंसं उकळू द्यायचं होतं आणि त्यानंतर आपल्याला शेवई त्यामध्ये ॲड करायची आहे. हे बघा, पाण्याला मस्त उकळी आलेली आहे आणि आता मी थोड्या थोड्या शेवया करून अशी पाण्यामध्ये टाकणार. तर 5 ते 7 मिनटापर्यंत मस्त थोडंसं होऊ द्यायचं आणि त्यानंतर थोडंसं बघायचं शिजली का काय, म्हणजे जास्त काही वेळ लागत नाही, मॅगी जशी करतो त्याच प्रकारे. तर हे बघा, मस्त असं आता पाण्यामध्ये ना ती 5 मिनटं शिजू दे होऊन देईल. तर मी ना उन्हातल्याने थोडंसं आहे ना हलवून घेतलं असं अशा प्रकारे आणि त्यानंतर चाळणीने आपल्या पुरण म्हणजे पुरण गाळतो ना त्या चाळणीमध्ये आपण चाळून घ्यायची. तुम्ही बघशाल पुढे कृती. हे बघा, मस्त अशी उकळते ना आणि खूप छान लागते. कोणाला कोणाला आवडते शेवई रेस नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा, मस्त झाली आहे. तर चला, मस्त आपली शेवई रस तयार आहे. तुम्हाला पण आज दाखवून दिली, तर खूप मस्त टेस्टी लागते. तर चला, आता आम्ही जेवण करतो, पुन्हा भेटते. तोपर्यंत सगळ्यांना बाय.
रसामध्ये टाकेल का गुळ? गुळ टाकेल, साखर टाकेल.
हो. तर चला, मस्त अशी शेवई आणि रस खाल्ला, मस्त लागला. तर चला, आता आहे ना रथ येणार आहे. तर आता 12, 12:30, 1 वाजत आलेले आहे. तर आता आम्ही निघाले. तर चला, तुम्ही पण यासोबत तुम्ही पण बघा आमची सिन्नरची यात्रेचा रथ वगैरे. रात्री यात्रा असते. आता सगळं काही सिन्नरमध्ये आहे ना मिरवणूक निघेल. चला मग, साई पण आली आहे. साई पण, साई सगळ्यांना हाय कर. साई वरती बघून दिवा लावायला लाग. आईची पण आवरासवर चालू होती आणि बाहेर येणार सॉन्ग चालू होते, त्यामुळे मला म्यूट करायला लागलं. तर आता मी चालली होती, तर रथ येणार होता ना, तर इकडे काही रथ येत नाही, मम्मीच्या घराकडे येत असतो ना, तिकडे जायचं होतं. आपली लाडक्या साईला तर खूप जास्त घाई झाली होती आणि आई पण आहे ना आज नाशिकला जाणार होत्या माझ्या नणंदबाईंच्या घरी. तर त्या पण आहे ना आता 1-2 दिवस जाणार आहे आमच्या ताईंकडे.
त्या पण बोलत होत्या की मी चालली आहे असं, तर पण मला सॉन्गचा आवाज खूपच येत होता, त्यामुळे म्यूट करायला लागलं. तर चला आता आई ना एक दोन दिवस काही तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार नाही.
किती भारी आवड.
खाली आल्यावर मस्त हवा लागली का? सईचे केस उडायला लागले का? <laughs> चला निघा.
माझंच मोठं ते सांगू.
काय काय सई आणि मी आज सेम सेम झाले. सईला हा ड्रेस खूप आवडतो हो ना सई?
4, 5.
5, 4 आणि 5. Very good. आला का कसं रथ? रथ आला. चला मी आता मस्त तयार झाली आहे. छान अशी आपल्याच कलेक्शनमधले साडी वेअर केलेली आहे. तुम्हाला बघायला भेटेल माझा लुक. आणि चला हार नारळ वगैरे घेऊन येते. तर आता रथ येणार होता, मी पण मस्त रेडी झाली होती. तर इथे मी नारळ घेण्यासाठी आले होते, तर रथ फोडण्यासाठी आणि हार वगैरे पण घेतले. आणि बघा आपल्या लाडक्या सईला पण घ्यायची होती खेळणी. आणि आता रथ पण येणार होता. रथ आल्यावर बघा खूप जास्त गर्दी होते. तर सगळं काही व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता देव येणार होता, तर सगळी काही असं टँकरने ना पाणीचं असं फवारा मारत होते रस्त्यावरती. आणि त्यानंतर सगळे काही रांगोळी वगैरे पण काढत होत्या. तर चला आता मी ना नारळ आणि हार पण घेऊन आली आहे. वहिनी मम्मी पण तयार झालेल्या होत्या. तर आता आम्ही सगळे काही खाली येऊ आणि रथाची आम्ही भरपूर वेळ वाट बघत होतो, कारण रथ आला की ना म्हणजे सगळेजण ठिकाणी थांबतो. तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. पार्टी विचार ना बाई.
पार्टी कुठे आहे?
संध्याकाळी भैरवनाथ मंदिरात.
ठीक आहे ठीक आहे, तिथं राहता ना.
ए, खरंच का? मंदिरात ना? हिच्या मागं जायचं बरं का सगळ्यांनी. सोडायचंच नाही हिला. सगळ्यांनी मंदिरात या माझ्या बरोबर दर्शनाला.
हिला लय मोठं नारळ आहे ना.
साक्षीला पाणी प्यायला आणलं सांग ना. आता तुझा तुला पाणी प्यायला आणलंय का एवढं मोठं?
सुना ना का?
नाणीने सुरांना पाणी प्यायला आणलंय.
लयच मोठं त्यांच्या मळ्यातल्या झाडांचे आहे ना.
मळ्यातलं त्यांच्या भरपूर निघाले असे, मग सगळ्यात मोठं हे.
आम्ही सगळेजण आता रथाची वाट बघतोय. तेजून आणि आता चालली आहे रथ ओवाळण्यासाठी. का बर्थडे म्हणून आली आहे?
रथाला आली.
नाही, ती पटले आम्हाला पालखी द्यायला आली आहे. मी सगळ्यांना संध्याकाळी मंदिरात न्यायला आली आहे देवाला.
ठीक आहे, चालेल चालेल.
तुला यायचंय का ते पाय आधी.
<laughs>
मग आम्हाला नाही.
तर चला आता रथ आलाय बघा. तर देव आले आपल्या घरी. तर भरपूर गर्दी होती आणि रथाला का लाईट पण वगैरे बंद करतात, कारण त्याची हाईट असते ना रथाची वरती. तर वरती ना रथावरती वायरमन पण असतात वायर वगैरे धरण्यासाठी आणि भरपूर गर्दी असते. तर सई मंदिरामध्ये होती, कारण रथाला आहे ना बैल जोडतात, ते परत चेंज करावं लागतात. प्रत्येकजण आपले बैल आणतात ना, ते रथाला लावतात. त्यामुळे थोडीशी अशी बैलांची भीतीही वाटते. आणि रथाचं कसं हो, रथाचा थोडासा कधी म्हणजे थांबवतात, भरपूर काही असतात धरणारे, पण जेव्हा रथाचे ते बैल चेंज करत असतात तेव्हा खूप भीती वाटते. त्यामुळे सगळे काही ना लांब लांबच असतात सगळे काही थोडेसे, कारण भरपूर गर्दी पण असते. तुम्ही बघशाल व्हिडिओमध्ये रात्री तर ना आम्ही भैरवनाथाच्या मंदिरामध्ये गेलो ना, तेव्हा रथ जेव्हा भैरवनाथाच्या मंदिरात येतो ना, तो दृश्य बघण्यासारखा आहे. मी मागच्या वर्षी ना पहिल्यांदा बघितला, तुमच्यासोबत पण शेअर केला होता, त्यामुळे मी ह्या वर्षीही गेली नक्की. त्यामुळे तुम्हीही बघा, म्हणजे अंगाला काटा येणारा क्षण असतो हा. तर बघा देवता घरी आपल्या आलेले, तर इथे सगळेजणांना ओवाळण्यासाठी इकडे सगळ्या बायका छान मस्त रेडे झाल्या होत्या. तर आता आम्ही ना गर्दीत का होईना पण आम्ही ओवाळतो. नारळ वगैरे इथे फोडले जातात. हे बघा, तर हार वगैरे पण देवापाशी देतात. तर हे आमचं सिन्नरचं ग्रामदैवत भैरवनाथ महाराज. तर भव्य एकदम मोठी अशी यात्रा असते. आणि इथे ना म्हणजे काही नवसाचे कोणी 5 नारळ फोडतो, कोणी 11 फोडतो. नवस पण असतात रथ आले की, म्हणजे गूळ खोबरंही वाटलं जातं. आणि भैरवनाथाच्या ना रथाच्या मागे ना कावडधारक असतात. कावड घेऊन ना भरपूर गर्दी बघा, कावडधारक भई भरपूर असतात. तर आम्ही सौरभ भाऊला ना आता नारळ फोडायला सांगितले होते, तो पण गेला होता. इकडे मम्मी आणि बहिणीने पण आहे ना ओवाळलं, रथाचं औक्षण केलं. आणि हे बघा किती गर्दी आहे ना, तर तरीही गर्दीमध्ये सगळे काही बायका ओवाळतात. आणि जे कावडधारक असतात ना त्यांचे पण पाय धुतले जातात. तर आम्ही सगळ्यांनी ना त्यांचे पाय धुतले, त्यांचेही पाय पडले. आणि त्यांच्यासाठी ना प्रत्येक ठिकाणी काही ना काही असं लिंबू पाणी, रसना वगैरे पण केलं असतं. कारण ते पूर्ण म्हणजे जोपर्यंत रथ मंदिरात जात नाही ना तोपर्यंत ते रथाच्या मागेच असतात, दिवसभर ते असेच फिरत असतात. हे बघा, तर कावड म्हणजे कावड असते, तर खांद्यावर धरतात आणि बाजूने ना 2 तांबे असतात, त्यामध्ये पाणी भरलं जातं. तर पूर्ण सिन्नर शहरामध्ये फिरायचं असतं. आपल्या का काय आले सई घाबरते, घाबरते एक मुलगी. तरी बघा सौरभ भाऊने पण कावड घेतली. तर हे कावड घेणं चांगलं असतं. तर सौरभ भाऊने म्हणजे थोडा वेळ घेतली, तर सौरभच्या मित्राचीच होती ना, तर त्याने दिली. तर आता इकडे वहिनी आणि साक्षी नानींना दोघांचे पाय धुताय आणि पाया पडताय. त्यानंतर आम्ही थोडं फोटोशूट पण केलं आणि मागे आहे ना ते माझे नाना नानी आहे, नानांनी पण घेतली होती, त्यानंतर राहुलने पण घेतली. तर आम्ही सगळ्यांनी ना तर कावडधारकांचे पाय पण धुतले, वहिनींनी, मी, आम्ही सगळ्यांनी. तर म्हणजे त्यांचे पाय धुणं पण चांगलं असतं, तर देवाच्या रूपात असतं, देवाची ही कावड असते ना. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
हे मस्त झालं ना आजचं.
आत्ताच रथ येऊन गेला आहे आणि आता हे सगळे काही कावड घेणार आहे. तर त्यांचे सगळेजण पाया पडतात, पाय धुतात. आम्ही सगळं काही करून आलोय आणि आता बसलोय. हे बघा, माझी आत्या आहे, माझी नानी आहे, माझी आजी आहे. आजीबाई इकडं बघा, इकडे मम्मी, वहिनी.
झाला का सुरू काय इकडे?
तर रथ ना 5-5:30 वाजले होते तर गेला होता गल्लीतून आणि पुढे तो आहे ना तिकडे म्हणजे मामाच्या इकडे जातो. तर प्रत्येक ठिकाणी त्यानंतर म्हणजे 8 वाजतात मंदिरात रथ यायला. तर मी पण आता घरी आली आहे, साडी चेंज केली. तर आई पण गेलेले होते आणि घरी आल्यानंतर म्हटले चला आता आपली सायंकाळची रुटीन सुरू. तर सईचं चाललं होतं खेळणं, तर मी सोफ्याची कवर वगैरे झटकून वगैरे घेतले, घर वगैरे झाडलं, त्यानंतर देवपूजा केली, स्वयंपाक झाला आणि त्यानंतर मग आम्ही भैरवनाथ महाराजांच्या मंदिरामध्ये गेलो. तर तिथे म्हणजे प्रत्येक म्हणजे यात्रा म्हटली की सगळे सिन्नरचे म्हणजे सगळे नातेवाईक मंदिरामध्ये भेटतात. तर आज चहा केला नाही मी, आज म्हटले लिंबू पाणीच करू, खूप गरम होत होतं त्यामुळे. काय पेते ग? हा, सगळ्या मावशींना बोलवू ना. हा नाही काय होतं ग? चला बोलवते आमची सई. आणि सई, तू म्हणजे याच्याने काय होतं ग, सांग ना. आता बोलण्याची ताकद येते.
चला आता ना 5-5:30 वाजले, तर झाडझूड वगैरे झाली. आणि आज आहे ना आईन मामा पण नाही घरामध्ये, खूप शांत शांत वाटतंय. तर म्हणजे त्यांचं बोलणं वगैरे सईचं त्यांचं असतं. तर त्या गेल्या ताईंच्या घरी, तर दुपारीच गेल्या. आणि आता चला मी पण लिंबू पाणी घेते. ते असलं की आम्ही चहा करतो, कारण त्यांना आहे ना चहा जास्त आवडतो, म्हणजे त्यांना चहा जास्त प्रिय आहे. मग आज
मी पण पेते साहेब.
हां, आमची सई पण पेते सरबत. तर आता खूप म्हणजे आज खूप गरम होतं आहे आणि आता रथ वगैरे घेऊ येऊन पण गेला, तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये. आणि आता रात्री पण भैरवनाथ महाराजांच्या मंदिरामध्ये भव्य आहे ना अशी गर्दी असते आणि तिथे सगळे काही भाविक दर्शनासाठी जातात. तर चला आता मी पण लिंबू पाणी पेती आहे. तर आज काही चहा वगैरे केला नाही, ते असले की चहा करत असते, पण आज काही ते नाही, मामा येणार आहे, त्यांना सोडवायलाच गेलेले आहे, नाशिकलाच गेलेले आहे त्या. चल चला मस्त लिंबू पाणी घेऊया. तर चला छान मस्त रेडी झाले, देवपूजा वगैरे झाली माझी सायंकाळची, स्वयंपाक वगैरे पण झाला. आणि आता मी पण छान साडी म्हणजे नॉर्मल साधीच साडी घातली आहे, कारण खूप गर्दी असते तिथे, म्हटले जास्त रथ ओवायला घातली होती काठपदराची साडी. आणि आता म्हटले चला खूप गर्दी असते तुम्ही बघशाल, म्हटले साधीच साडी घालूया. तर चला आता आम्ही चाललोय, बाय. तर चला आता आम्ही आलो आहे तर भैरवनाथ महाराजांच्या मंदिरामध्ये. तर मोठ्या गणपतीचंही मंदिर आहे. हे बघा किती मोठी मूर्ती आहे ना. तर बऱ्याच वेळा मी तुम्हाला दाखवले आणि पूर्ण मंदिर असं छान असं लायटिंगनी सजवले होतं. तर हे बघा सगळी काही लायटिंग लावलेली होती. तर आमची जी सिन्नरची ही मोठी यात्रा. आणि हे बघा तिकडे आहे भैरवनाथ महाराजांचं मंदिर, तिथे मूर्ती आहे बघा म्हणजे तुमच्यासोबत पण दाखवलेली आहे. तर तुमचेही दर्शन.
घेतली का पिपाणी घेतली? अजून अजून. आल्यास. सौरभ भाऊ, साक्षी बहिणी पण आली होती यात्रेसाठी. आणि इकडे माझ्या मला ननंदबाई भेटल्या होत्या, आत्याबाईंच्या मुली ह्या ते तर इथे भेटल्या होत्या. तर सईच्या पप्पांशी बोलत होते, तुम्हालाही हाय करत होत्या. आणि नंतर मामा मामीही भेटले. तर तर हे बघा किती गर्दी आहे ना. तर आता रथ आहे ना मंदिरामध्ये येणार होता ना, तर फटाक्यांची आतिषबाजी चालू झाली, DJ पण होता आणि गाणे चालू होते. मला म्हणून म्यूट करायला लागलं. आणि बघा एवढी गर्दी आहे मंदिरामध्ये, म्हणजे उभं राहायलाही जागा नव्हतं. आम्ही तर असं पूर्णपणे चेंबलो गेलो होतो, एवढी गर्दी. पण मला हे दृश्य बघायचंच होतं, कारण खूप बघण्यासारखं होतं. तुम्हीही व्हिडिओ पूर्णपणे बघा तुम्हीही. तर आता मंदिरामध्ये रथ येईल. तर हे बघा सगळे काही रथाची वाट बघत होते. आणि जेव्हा रथ येतं ना तेव्हा जे कावडधारक असतात ते दरवर्षी असतात. आणि काहींच्या अंगामध्ये म्हणजे हवा वगैरे येते ना, तर ते पण आहे ना, म्हणजे जेव्हा कावड घेऊन येतात ना मंदिरात, तेव्हा देवापाशी जाताना पूर्ण म्हणजे त्यांच्या अंगामध्ये हवा असते. खूप डेंजर असतं हे बघण्यासारखं, अंगाला काटा येणार अशा नसतो खरंच. तर चला, देवाला नंतर कसं वाटतंय तुम्हीही कमेंटमध्ये सांगा.
तरी बघा आता देव आहे ना जो रथामध्ये असतो ना, तर पूर्ण सिन्नरमध्ये शहरामध्ये मिरवणूक असते. तर आता रात्री ना मंदिरामध्ये नेतात, तर नेताना पण भरपूर गर्दी असते. आणि हे बघा आता सगळे काही कावडधारक इथे नाचत आहे आणि रथ पण आलेला होता. तर आमचंही पुन्हा दर्शन झालं. तर ते बघा गर्दी, तर जायलाही भरपूर वेळ लागला. त्यानंतर आपल्या लाडक्या सईला घ्यायची होती खेळणी. खेळणी म्हणजे सईला तर भरपूर जास्त बाहुलीच आवडते, तर ती बाहुलीच घ्यायची होती तिला. तर तिच्यासाठी आम्ही बघत होतो. इथे भरपूर आहे ना म्हणजे असे ना छोटे छोटे दुकानं लागलेले असतात. तर मला माझ्या जाऊबाई पण भेटल्या, तर त्यांच्याशी आम्ही गप्पा मारत होतो. आणि त्यानंतर आम्ही आलो आहे पाणीपुरी खायला. आणि पाणीपुरी खाल्ल्यानंतर आम्ही ना म्हटलो जेवणच करू, तर कारण यात्रेमध्ये ना प्रत्येक ठिकाणी गर्दी असते. तर आम्ही रात्रीनंतर मग जेवण करायलाच गेलो. तर इथे आपल्या महात्मा ज्योतिबा फुलेंचं आहे ना आमच्या इथे पुतळा आहे. तर हे बघा, तर छान मस्त असं आहे ना लाईटिंग वगैरे लावून आहे ना मस्त सजवलेलं होतं.
तर चला, तर आम्ही चाललो आहे आता जेवण करायला. तर चला, इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय. पुन्हा अशा छान व्हिडिओसह आपण पुन्हा भेटू.